जाणून घ्या काय म्हणतात सयाजी बियाण्याचे शेतकरी.
माझे नाव अमोल प्रभाकर पाटील, राहणार डांबरून, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
दादा, तुम्हाला सयाजी 10-12 मका तुम्ही लावता का? लावलेला आहे?
लावतो सर, लावतो.
कशासाठी लावता तुम्ही? त्याच्यात काय चांगलं आहे?
सर, त्याचा उतारा पण चांगला आहे आणि त्या मक्याची क्वालिटी पण चांगली आहे.
हां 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 हां
मक्का हा पूर्णपणे भरला जातो.
हां हां
मक्का बेती बारीक आणि दाणादार आहे.
दाणेदार आहे.
हो.
तुम्ही आता मला सांगत होते की मागच्या वर्षी तुम्हाला इतकं इतकं उत्पन्न आलं, तर किती आलं तुम्हाला, म्हणजे किती?
सर, मला 1.5 पाकिटला 40 क्विंटल उतारा बसलेला होता आणि मक्का ही चांगली आहे.
हां हां हां
तरी मी सर्व शेतकरी बांधवांना हेच सांगू शकतो की हा ब्रँड तुम्ही लावा.
हां हां हां.
दादा, गाव नाव दत्तात्रय शंकर पाटील, गाव उमरी, तालुका इंडो, जिल्हा जळगाव. मक्का पाहिला, सयाजी कंपनीचा मक्का आहे 10-12. हा मक्का उत्कृष्ट वाण वाटला आणि 650 ते 700 दाणे आम्ही मोजून पाहिले आणि चमक आणि क्वालिटी आणि शेंडापर्यंत भरलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे जबरदस्त क्वालिटी आहे आणि कंपनीने आम्हाला आमंत्रण केल्याबद्दल कंपनीचे धन्यवाद. आम्हाला एक एक या निमित्ताने भैयादादांच्या शेतात त्यांनी बोलवलं आणि कार्यक्रमला आलो तर खूप समाधान वाटलं.
बरं, अशा कंडिशनमध्ये तो असल्यावर एकरी काय उत्पन्न येईल?
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी 40 ते 45 पेक्षा कमी येणार नाही आणि प्रत्येक शेतकऱ्याने हा मका लावण्यास प्रत्येकाने लावावा ही विनंती.
हा मक्का सयाजी वराठी तुम्ही मागच्या वर्षी सुद्धा दिलेला होता.
बरोबर.
हा मागच्या वर्षी सुद्धा आम्ही पाहिला आणि आता पण लावलेला आहे. तर ही वराठी गॅरंटी टू गॅरंटी आहे. हा ही वराठी ज्यांनी ज्यांनी लावलेला असेल त्यांचा मक्का पण सर्वत्र असाच आहे.
म्हणजे काय चांगलं वाटलं काका तुम्हाला?
हा याच्यात दाणे भरपूर आहेत, शेंडापर्यंत दाणे पक्के पूर्ण झालेले आहेत आणि वजनला, भावला आणि दाणे कमी जास्त नाहीत, सारखे आहेत. दाणे पाहिल्यानंतर माणसाला कळतं की हा मक्का लावायलाच पाहिजे बुवा, अशी माणसाची युक्तिच्या दाटून येते.
मी भगवान संतोष पाटील, राहणार चिंचोली, तालुका यावल. सयाजी 10-14 मका पाहणीसाठी आम्ही शेतात आलेलो. मक्याची कंडिशन चांगली आहे, दाणे वगैरे चांगले टोकापर्यंत भरलेले आहे.
काय विशेष वाटलं दादा तुम्हाला अजून?
चांगला आहे, कलर वगैरे चांगला आहे आणि कॅप्सूल मक्यासारखा मका आहे, चांगला आहे.
बरोबर. बरं, आता हा हे जे मक्याचं तुम्ही आता बघितलेलं आहे, तरी काय वाटतं तुम्हाला अपेक्षित काय उत्पन्न येईल बा असं कंडिशन असल्यावर?
कमीत कमी 25 क्विंटल बी यायला तर पाहिजे एका एकराला.
असं का? आणि जनरली असं काय येतो मका तुमच्याकडे पिकतो मग?
तसं तर 20, 20, 22.
हा तुम्हाला हां हां
शेत पाहून आहे.
शेत पैसा नाही, शेत चांगलं आहे.
हा हा तुम्हाला म्हणजे 2-3 क्विंटल एक्स्ट्रा उत्पन्न दिलं बा.
हो.
मी 10-14 हा मका सयाजीचा जवळजवळ 4 वर्षापासून लावत आहे, पण या वर्षाला बियाणं नाही मिळालं. त्यामुळे म्हणजे मला बाकी व्हरायटी 2-1 एकरमध्ये मी जवळजवळ सयाजीचा लावला आणि बाकी व्हरायटी मिळाली नाही, सयाजीचं बियाणं नाही मिळालं, त्यामुळे दुसरी व्हरायटी लावावी लागली. तर सयाजीची बियाणाचं उत्पन्न चांगलं आहे, पण बियाणं मिळालं नाही तर आम्हाला फजिती होते. त्यामुळे म्हणजे आम्हाला बियाणं जास्तीत जास्त मिळायला पाहिजे असं म्हणजे आमची अपेक्षा आहे.
बरं, तुम्हाला 10-14 या मक्यामध्ये काय असं वाटतं की तुम्ही 4 वर्षापासून लागवड करताय, तुम्हाला काय असं नवीन वाटतं त्या व्हरायटीमध्ये?
10-14मध्ये व्हरायटीमध्ये उत्पन्न जवळजवळ 45 ते 50 क्विंटलच्या पुढे निघतं आणि दुसरी व्हरायटीमध्ये म्हणजे उत्पन्न कमी निघतं, 25 किंवा 30 क्विंटलच्या वरती जात नाही.
बरं. कमी. बरं.
त्यामुळे म्हणजे आम्हाला सयाजी 10-14चं बियाणं लागवडीचं जास्त हे वाटतं.
बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते टोकापर्यंत भरलेलं असतं, दाणे जाड असते, त्याची आतली बिट्टी बारीक बारीक असते.
हा, टोकापर्यंत. जाड असतात, एक बारीक असते.
चालेल दादा, तुम्हाला आता तुम्हाला जे यावर्षी बियाणं कमी मिळालं, पुढच्या वर्षी काही अडचण येणार नाही, हा आमचा शब्द आहे. तुम्हाला आता भरपूर बियाणं भरपूर उपलब्ध राहील.
हो.
हां, आता पावसाळी जर तुम्ही खरीपसाठी लागवड करत असाल तर खरीपसाठी तुम्हाला बियाणं भरपूर उपलब्ध राहील.
हो.
तुम्ही जी दिलेली माहिती त्याबद्दल धन्यवाद.
पिकांची माहिती आणि कीडरोग सल्ला यासाठी Sayaji Seeds चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करून प्ले स्टोअरवरून रोंगो ॲप डाउनलोड करायला विसरू नका.